नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या एक अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले bal sangopan yojana. माहिती अभावी अनेक गरजू मुले या लाभापासून वंचित राहतात. ज्या मुलांचे पालक हयात नाहीत किंवा सांभाळ करण्यास असमर्थ आहेत, अशा 18 वर्षाखालील मुलांसाठी सरकार दरमहा मोठी आर्थिक मदत देत आहे. ही योजना कशी काम करते, किती पैसे मिळतात आणि अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, पाहुयात माझा हा सविस्तर रिपोर्ट. या योजनेतून गरजू मुलांना त्यांच्या वयाची 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. आर्थिक लाभ: पात्र मुलांना दरमहा 2250 रुपये इतकी आर्थिक मदत थेट बँक खात्यात जमा होते. एका कुटुंबातील 2 मुलांनाही या योजनेचा लाभ स्वतंत्रपणे मिळू शकतो. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मुलाचे वय 18 वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. खालील प्रवर्गातील मुलांसाठी ही योजना लागू आहे: ज्यांचे आई आणि वडील दोघेही हयात नाहीत, ज्यांच्या आई आणि वडील यांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे, कायदेशीररित्या घटस्फोट झालेल्या किंवा पतीने सोडून दिलेल्या महिलेची मुले, ज्या पालकांना कर्करोग, कॅन्सर, HIV किंवा कुष्ठरोग यांसारखे गंभीर आजार आहेत, ज्यांचे पालक तुरुंगात शिक्षा भोगत आहेत, ज्यांच्या आईचा किंवा वडिलांचा किंवा दोघांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. ही योजना मुलगा आणि मुलगी दोघांसाठीही लागू आहे. या योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. 1. आधार कार्ड, मुलाचे आणि पालकाचे किंवा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीचे. 2. उत्पन्नाचा दाखला, तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला. 3. रहिवासी दाखला, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांचा. 4. बोनाफाईड सर्टिफिकेट, मुलगा शाळेत जात असल्याचा शाळेचा दाखला. 5. बँक पासबुक, शक्यतो मुलाचे स्वतंत्र खाते असावे. 6. मृत्यूचा दाखला, आई वडील वारले असल्याचा त्यांचा दाखला. कोविड मृत्यू रिपोर्ट. 7. मुलाचे पासपोर्ट आकाराचे फोटो. या योजनेसाठी सध्या तरी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. 1. तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात जा. 2. तिथे महिला व बालविकास विभाग शोधा. 3. बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO यांची भेट घेऊन बाल संगोपन योजनेचा अर्ज मागा. 4. अर्ज पूर्ण भरून सर्व कागदपत्रे जोडून तिथेच जमा करा. 5. यानंतर बालकल्याण समितीसमोर मुलाला हजर राहावे लागते. समितीच्या मान्यतेनंतर मुलाला दरमहा लाभ मिळणे सुरू होते. ही योजना केवळ कागदपत्रावर नसून प्रत्यक्षात हजारो गरजू मुलांना आधार देत आहे. तुमच्या ओळखीत, शेजारी किंवा नात्यात वरीलपैकी कोणत्याही प्रकारातील गरजू मुले असतील तर त्यांना या योजनेची माहिती नक्की द्या आणि अर्ज करण्यास मदत करा.
मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.